नमस्कार, LeenasRecipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी साधी सोपी फ्लावरची रोजची भाजी दाखवते. रोज आपण भाजी करतो फ्लावरची, पण त्याला चव येत नाही. खूप फ्लावर आला बाजारात की मग रोजची भाजी आपण करतोच फ्लावरची, पण त्यात काहीतरी जर असं वेगळं पण आलं आणि चव जर वेगळी असली तर मग घरातले सर्व पण आवडीने खातात. आज तशीच मी रोजची भाजी पण जर अशी माझ्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने दाखवते. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो फ्लावर घेतला, पण त्याचा मागचा भाग वगैरे काढला तर एवढा फ्लावर निघालेला आहे. बघू शकता मी अशा तुकड्यांमध्ये फ्लावर कापून घेतला आहे. तुम्ही लहान मोठा तुमच्या पद्धतीने कापू शकता. आता अर्धा किलो फ्लावर होता, मग मी एक बटाटा घेतलेला आहे. मी एका पातेल्यात पाणी फक्त गरम करून ठेवलं आहे. आता गॅस बंद केला आहे मी. आता तो फ्लावर काही वेळा आळ्या वगैरे असतात, आपण तर नीट बघून आणतोच, पण काही वेळा आतमध्ये आळ्या वगैरे असतात, मग आपल्याला खाताना वगैरे आवडत नाही तसा फ्लावर खायला. मग असा गरम पाण्यात वगैरे टाकून दिला. खूप पाणी उकळतं पण करू नका, नाहीतर सर्व फ्लावर अगदीच मिळमिळीत होऊन जातो, त्यातलं जीवनसत्व पण सगळं निघून जातं. छान कडक पाणी करून घेतलंय आणि त्यावर त्यात थोडासा फ्लावर एक पाच मिनिटं तरी राहू देऊया. फ्लावरमध्ये तुम्हाला भीतीच वाटत असेल, आळ्या वगैरे असतील तर थोडंसं चिमूटभर मीठ टाकून द्या आणि हलवून द्या. मिठाने सगळे काही काही औषधी वगैरे मारलेले असतात फ्लावर कोबीवर, असं मिठाच्या पाण्यात जर टाकला तर काही आपल्याला म्हणजे भीती उरत नाही. हे कढाई ठेवलेली, एक दीड चमचा तेल टाकते. तेल आपल्या आवडीनुसार घ्या, कितपत तुम्ही तेल खाताय. कमी तेलात पण ही भाजी छान होते. चांगलं गरम झालंय. जिरं मोहरीची चांगली छान तडतडीत फोडणी द्यायची. ही भाजी तुम्ही डब्याला वगैरे केली अगदी झटपट होते, काही वेळ लागत नाही. इथं मी एक कांदा कापून ठेवलाय बारीक, एक मिरची घेतली आहे, एक टोमॅटो घेतला. अगदी घरच्या साहित्यामध्ये ही भाजी खूप छान होते. कांद्याबरोबर मी मिरची पण तळायला टाकते, छान खमंग सुवास येतो मिरचीचा आणि भाजीला छान चव पण छान येते. आता हा कांदा आपल्याला दोन तीन मिनिटं परतून घेते. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला गुलाबी होस्तोवर परतून घेतलाय. आता आपण मसाले टाकूया. थोडीशी हळद टाकते, एक चमचा लाल मिरची पावडर टाकते. आपण मिरची पण टाकलेली आहे म्हणून जरा बेताने घ्या मसाले, तुम्ही जितपत तिखट खाताय. अर्धा चमचा घरातला काळा मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा जिरा पावडर टाकली आहे, थोडासा हिंग, एक चमचा आलं लसणाची पेस्ट. आता हे मसाले छान असे तेलावर कांद्यामध्ये परतून घ्यायचे. थोडेसे मसाले परतत आले की थोडीशी बघू शकता एवढी एवढी थोडीशी अर्धा चमचा कसुरी मेथी घेतली, याने छान चव येते. करून बघा अशी भाजी. आता ही कसुरी मेथी पण आपल्या ह्या सर्व मसाल्यांमध्ये चांगली परतून घ्यायची.
मेथी पण छान परतून घेतली. बाहेर जशी भाजी मिळते हॉटेलमध्ये किंवा ढाबामध्ये तशी भाजी लागते. थोडीशी कसुरी मेथी टाकून बघा. एक टोमॅटो बारीक कापून टाकलेला तो टाकलाय. आता पुन्हा परतून घेऊया. ही भाजी मी वाफेवर करते. फ्लावरची भाजी कधी पण तुम्ही वाफेवर केली छान लागते. आपण जेव्हा ग्रेव्ही वगैरे करतो त्यात तुम्ही पाणी वापरू शकता, पण अशा पद्धतीने वाफेवर करून बघा. तिला जितकं मीठ लागणार आहे ते मी आत्ताच टाकते, म्हणजे टोमॅटो पण छान शिजून जाईल. दोन मिनिटं झाकण ठेवून टमाटर छान शिजून देऊया. तीन मिनिटं झाले, बघू शकता किती छान असा टमाट्याचा मसाला तयार झालाय. आपण जेव्हा काही वेळा वरण भात वगैरे करतो, फक्त तोंडी लावायला अशी भाजी वगैरे केली तुम्ही तर छान होईल. बघा इथं मी फ्लावर पण काढून ठेवलाय गरम पाण्यातून, छान असा पांढरा शुभ्र होऊन गेलाय आणि काही कीड वगैरे असेल तेही गेलंय निघून. आणि जीवनसत्व पण टिकून आहे, कारण आपण खूप पण उकळत्या पाण्यात शिजवून नाही घेतलाय आणि ते पाणी फेकून नाही दिलंय, म्हणून फक्त गरम पाण्यातून मी फ्लावर काढून घेतलाय. याने जीवनसत्व पण टिकून राहतं आणि भाजी पण छान होते, चव पण छान येते. छान परतून घेतलाय फ्लावर बटाटा. तुम्हाला बटाटा नसेल टाकायचा, नाही टाकला तरीही काही हरकत नाही. फ्लावर चांगला परतून घेतलेला आहे, बघू शकता. आता मी एक सात आठ मिनिटं तरी आपल्याला भाजी शिजायला लागणार आहे. मधून मी एक दोन वेळा चेक करणार आहे, म्हणजे खाली लागायला पण नको भाजी. सहा मिनिटं झाले, बघू शकता. तुम्हाला जर वाटत असेल खूपच भाजी जळते खाली, तर मग हे पाणी असतं वाफेचं झाकणाला लागलेलं, ते जरी तुम्ही भाजीत टाकलं तरी काही हरकत नाही. बघा भाजी किती छान अशी चमचमीत झालेली. फ्लावर पण शिजत आलाय, बटाटा तर शिजून गेलाय, पण फ्लावर शिजायला थोडासा वेळ लागतो. अजून एक दोन तीन मिनिटं मी भाजी पुन्हा झाकून ठेवते. पुन्हा दोन मिनिटं झाले, बघू शकता छान असं भाजी वाफेवर शिजून गेली. बटाटा पण छान शिजलाय आणि फ्लावर पण छान शिजलाय. खूप पण जास्त शिजवला तर खूपच गळून जातो फ्लावर, म्हणून आता मी गॅस बंद करते. आपली चमचमीत अशी घरच्या साहित्यामध्ये रोजची भाजी एकदम तयार आहे. तुम्ही आता सणवार आलेले आहेत, एखादी अशी कोरडी भाजी केली ताटात वाढायला तरीही खूप छान. बघा आपली रोजची फ्लावरची भाजी एकदम छान तयार आहे. जर अशा वेगळ्या पद्धतीने दाखवली. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.